दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
या कुन्देन्दुतुषारहार
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या त्या मातीला या महाराष्ट्राच्या.
या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्ड
ज्ञानाचे दीप उजळतो आसमंत, मराठी शब्दांना देतो नवा सूर्योदय.
या
जिथे प्रकाश आणि मने उजळतात तिथे संस्कृतीचा झेंडा.
या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा आद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीम् अभयदां जाड्यान्धकारापहा. हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां.
हाच माझा स्वाभिमान, हाच माझा स्वाभिमान. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज 27 फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके कवी कवी कुसुमाग्रज उर्फ वि. दा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस. कवी कुसुमाग्रज यांचा जन्म महाराष्ट्राच्या भूमीत झाला. त्यांनी आपल्या असामान्य प्रतिभा, विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्दसामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. त्यांनी अनेक सरस कथा, कादंबऱ्या, निबंध, लघुकथा, कविता, नाटक इत्यादीचे कुशल लेखन केले. त्यांनी मराठी भाषा ज्ञान भाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळे त्यांना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. मराठी भाषा ही अमृतापेक्षा गोड आहे. ही भाषा सर्वांग सुंदर भाषा आहे.
हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. टाळ्या. जय जय राम कृष्ण हरी. जोरात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. रामकृष्ण हरी. सर्वप्रथम एक गोष्ट सांगेल, अभंग तुकोबारायांचा आहे. तुकोबारायांबद्दल दोन वाक्य बोलावेसे वाटतात, कारण ज्यांचा अभंग घेतलेला आहे त्यांच्याबद्दल माहिती असणं खूप गरजेचं आहे. कोण होते हो तुकोबाराय? मराठी मनांगणावर राज्य करणारा जैन विख्यात असतात. मराठी मनांगणावर राज्य करणारा जैन विख्यात असे साधू असतात. इंद्रायणीच्या काठावर उठलेल्या भक्तीचं माथाळा म्हणजे तुकोबाराय. मागवट धर्माच्या विशाल वट वृक्ष लागलेल्या बळवट गोंडस असं फळ म्हणजे तुकोबाराय. आणि सदैव वृत्त व्रतांच्याही वृत्तीला न्याय असलेलं गोड असं तुकोबाराय. विठ्ठल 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 विठ्ठल. बघा, तुकोबारायांबद्दल जर सांगायला गेले ना मायबाप हो, साधं सुद्धा व्यक्तिमत्व नाहीये. कोण होते हो तुकोबाराय? अहो साधू पहिला शब्द वापरला मी. मराठी मनांगणावर राज्य करणारा जैन विख्यात असतात. साधू कोणाला म्हणायचं? जिसके ऊपर नहीं छाता, जिसके पैर में नहीं जूता, जिसका परिवार से नहीं कोई नाता और जिसका बैंक में नहीं खाता, उसे कहते हैं साधू. आजकाल असं साधू सापडणं अशक्य आहे, शोधावं लागेल. पण माझे तुकोबाराय आगळा वेगळा व्यक्तिमत्व आहे. अहो घरात तुटकी खाट, फुटकं माठ, गळकं ताट, पण सदैव वैकुंठाची वाट, असा त्यांच्या परमात्मातील थाट.
असे माझे गुरु, तुमचे गुरु, उपखंडाचे गुरु, महाराष्ट्राचे गुरु. इथून पुढे कीर्तन सुरू. यमुनेच्या तीरी कान पाहिला हरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी टाळ्या. ओ कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
तायरे, आम्ही इयत्ता सातवी अच्या विद्यार्थिनी तुमच्या समोर नाटिका सादर करीत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. एक कुटुंब असते, त्यात एक 9-10 वर्षाची मुलगी तिच्या आई वडिलांबरोबर राहत होती. तिच्या आई वडिलांनी तिच्या लग्नाचा विचार केला, म्हणजेच बालविवाह करण्याचे ठरवले. पुढे काय होते बघूया.
अंजू, अंजू, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं.
काय हो, कशासाठी? याची काय गरज?
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते कुठे कुठे खोल कुठे गलबलते. कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दाचे आणि गीताचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते. कसली जादू होते, भारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणि हसू देऊन जाते. हा गौरव नाट्यकलेचा, हा गौरव लोककलेचा, या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला आणि तोडीला जीव तुझा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे ही लाभ तुझा,
नसे ही लक्ष्मी जनाची वाट.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी.
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सुगुणाचा, हा गौरव सुगुणाचा, अन कलाकृतीतून माय मराठी गाभा जपणाऱ्याचा. गौरव शब्द कलेचा, गौरव रंगकलेचा, गौरव रंगतंत्राचा आणि गौरव हा मंत्राचा, गौरव नवोदिताचा, नवीन उन्मेषाचा, जीवन गौरव कला महर्षी दिग्गज व्यक्तित्वाचा. हा गौरव सुगुणाचा, हा गौरव सुगुणाचा, अन कलाकृतीतून माय मराठी गाभा जपणाऱ्याचा.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरते पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची, भक्तांची, माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. सानी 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 सानी.
गुढीपाडव्याचा सण आता उभारावी गुढी, नव्या भरोसात दिन सोडा मनातली काढी. गेलं काही फुली आली आता वाटोबा, तुम्ही येता
गणपती वाटोबा, वाटोबा, गुढीपाडव्याचा सण आता उभारावी गुढी, नव्या भरसात दिन सोडा मनातली आढी.
भूमी जन्मभूमी अमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा आमुचा आहे गाणा, ही आमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरीपटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी.